तर नजारा पा, आता आलो बरं का रस्त्याला, आता भेटला दुक्कट गेले. बघ धरण दिसायला लागलं इगतपुरीचं रेल्वे डॅम. आता दुसरी खोली उतरले, अजून एक राहिली. एक का दोन रे? एक एक राहिली ना, दोन राहिले का? अजून दोन नाही. तेव्हा परत दुकट आले, परत काय दिसेना बा. एकच सेकंदात तुम्हाला दाखवला लगेच. एवढं खतरनाक वातावरण आहे, पाणी धुकट हवा. चल सांभाळून बाबा. नमस्कार मित्रांनो, आज चाललोय डोंगरात, दिंड्याचे ना, इगतपुरी दिंड्याच्या डोंगरात चाललोय. रानभाजी चायचं मोरावणार पण दोन चार भाज्या पण भेटणार आहे. आणि जाम हवा आहे, दोन चार दिवस झाले घरात राहून अंग दुखायला लागलं. पाऊस पण भरपूर आहे, दुखत जर चुकलो तर मी आपण लावून तुम्हाला दाखवतो आज. इकडे इगतपुरीचा डॅम आहे, पण धुकटीमुळे काय दिसत नाही. आणि इकडं बघ, इकडे इगतपुरीचा नगर परिषदचा डॅम आहे, दिसतो का नाही काय माहित नाही. आणि आम्ही जाणार आहे डोंगरावर. जाम दुकान पाऊस चालू आहे, पण रानभाजी खायची मजा वेगळीच आहे, त्यामुळे पिंट्याला जोडी घेऊन चालू आहे. तो अनुभवी माणूस आहे, त्यामुळं चालू आहे इकडं. दुखतात थोडे रिक्षाच आहे, कारण का वाटा बिटा समजत नाही, पण तरी बघू. व्हिडिओ बघा तुम्ही पूर्ण, कोणत्या कोणत्या रानभाज्या भेटतात दाखवतो. शक्यतो चायचं मोरच चालू आहे, सगळ्यांना माहीतच असेल, पण घरी राहू नये, पण कंटाळा येत राहतो आणि कामाची सवय असल्यावर अंग दुखतं ना, त्यामुळं चालू जरा पाय पण मोकळे होतील आणि थोडं बरं पण वाटतं. मस्त वातावरण एकदम खतरनाक आहे, सगळीकडे नुसतं हिरवं हिरवा. रस्ते बिस्ते दिसता का नाही तुम्हाला दाखवतो. वर एकदम टोकावर जाणार आहे आम्ही, तर व्हिडिओ पाहत राहा. बघू रानभाज्या काय काय भेटतं दाखवतो. इकडे आवाज पा, धबधबा तर दिसत नाही, गिर नाही, पण आवाज एकदम खतरनाक येतो. आणि इथं काय झाड आहे का करटुल्याचं आहे ना, मेक्याचं आहे, मेक्याचं आहे, पण त्याला अजून मेकाय नाही. आवाज एकदम खतरनाक येतो, बाहुबलीच्या धबधब्यासारखा काय रे. मेका पावरायला आहे बघ, बारीक बारीक मेका आहेत ना, बारीक आहे का मोठा नाही. या बघ मित्रांनो, मेका भेटली जवळच. हा या बा, एक नंबर दाखव. हा या बा मेका, मेकाच भेटल्या भरपूर. पहिल्यांदा मेकाच कडून घेऊ राहिलो. इथं सध्या ना भरपूर मेका आहे.
अजून तर भाजीचा रान काय आला नाही आम्हाला, पण जे भेटेल ते पहिलं घेतो काढून. भरपूर आहे पिंट्या इडं आहेत ना, हे बा भरपूर भेटले मी काय इडं दाखवलंच नंतर किती काय. अजून बराच लांब जायचं आहे, पण चालू आहे आम्ही हळूहळू जे भेटेल ते जंगलातली. आणि हे खायला पण एक नंबर असतं, भरपूर खायला मजा येते. एवढं मीठ मिरचीला आले ना अजूनच एक नंबर लागता, भरपूर खायला पाहिजे. चालू आहे अजून खालूनच मेका घेऊन बरीचशी खोडली. पिंट्या वर जायचं ना अजून. मित्रांनो डोंगर दिसत पण नाही, पण वर डोंगरावर जायचं आहे, तिकडं समोरच आहे इथं. हे रस्त्याने चालू आहे हळूहळू वर. भरपूर दुःख आहे त्यामुळं काय आहे ना दिसत नाही व्यवस्थित. आणि इकडं बडद्याची भाजी, पण सध्या त्याच्यावर गुगल गाय पण आहे, पण सध्या बडद्याची भाजी नाही. मेन टार्गेट तर आपली याची भाजी, आपली चाईची मुराची. त्यामुळं बघू आता पुढं चालू आहे, बराच वर चढायचं त्यामुळं पटापट निघून जातो पुढं. पाय वाटाने चाललोय, इकडून खालून आलोय, खाली पण काही दिसत नाही धुक्याने. चालू आहे वर. पाय वाटण चालताना जरा काळजीच घ्यायची, कारण का साप वगैरे ना असे जरा चांगली जागा राहत, त्यामुळे येऊन राहत. डोंगरात फिरताना जरा व्यवस्थित लक्ष देऊन पाय वाटाने फिरायचं. असं चालू आहे वर डोंगरात निघायचं. खतरनाक नजारा आहे, मोबाईल पण उडून जायलाय, एवढे हवा बाहेर आहे ना, छत्री उलटी जायला लागेल. इकडे जायचंय, तो पिढ्या लावलाय, एकदम खतरनाक, एकदम भारी मजा येते हवा बा. इकडे पाहिजे हवा कशी वादळ राहिली, एक नंबर. पिंट्या छत्री खोल, मोबाईल पण धरता येत नाही, एवढी खतरनाक हवा आहे. दुखती ना, फक्त जवळचा रस्ता दिसतो, बाकी काही दिसत नाही कुठं. हे आता दुसरा टप्पा झालाय, कोणता मावला तर अन्न मावला तर अन्न आलाय आता पुढं, अजून बाकी. आणि ते धबधबा तिकडे पण काहीच दिसत नाही तुम्हाला. यावेळेस कुठले डोंगर नजारे दिसतात, एवढी जाम काय. किरणे भेटले जबरदस्त मित्रांनो. पिंट्या सगळ्या डोंगराचे खेकडे आम्ही गिरवे सांगतो, एकदम जबरदस्त भेटले. नांगे पा इकडे नजारा पा. अरे मोबाईल धरता येईना झाला हवा एवढं, काहीच दिसत नाही, हवा एकदम खतरनाक. पिंट्या चालला आलो धबधब्यापाशी आलो. हे पा खाली बघा इकडं एकदम खतरनाक वर डोंगरावरचा धबधबा आहे पा. तुम्ही कधी बघितलं का नाही? असं निघतं इकडून पा. दुखती ना काही कळत नाही व्यवस्थित, पण असे छोट्या छोट्या गिरण्या जमा होऊन एक मोठी गिरण्या तयार होऊन अशी खाली जाते. तिचा आवाज येतो खाली गेल्यावर, सध्या वर नाही पण खाली होतं तेव्हा लय आवाज येत होता. मित्रांनो खाली होतं तेव्हा आवाज येत होता ना, तर या धबधब्याचा आहे इकडून आलेलो आहे पा. आणि कोणतरी आमच्यावाले इथं पहिले डिंगूरच्या रचल्या आणि नजारा पा एक नंबर आहे पा. रिटर्न जाऊ राहिले पाणी इथून धबधबे पडू राहिले पा, एक नंबर मस्त. बाकीचं पाणी हवे ना वर जात एवढी हवा सुटले. आणि हीच ते गिरणार तिचा आवाज येत होता एकदम खळखळा. आणि अशी चालली खाली नजारा एक नंबर. पण दुखती मुळे ना धुकं पडलंय, काही दिसत नाही. आम्ही आलो या साईडने आणि आम्हाला जायचं इकडं वर. अजून एक डोंगर राहिलाय समोर, पण इथं रस्ता आहे, चाललोय आता. अजून तर काय फक्त मेका भेटल्या, काहीच भेटलं नाही. चाललोय आता पुढचे रानात चाय राहते तिकडं. हा नजारा पाहून घ्या एक नंबर. मित्रांनो वर कोणी जात नाही, रस्ता नाही, तर काय किडा मकोडे राहता ना, तर असं छत्री ना ना हलवीत हलवीत चाललोय आम्ही. पाऊस पण आहे आणि हवा पण आहे, भरपूर अडचण आहे. चल रे पुढं छत्री ना हलवीत चल, रस्ता नाही. हा हा इड मोर आहे का पुढे? हा हा इड आहे पुढं बरं का मित्रांनो, भेटला पहिल्यांदाच, दाखवतो जवळ जाऊन. हा इथं आहे पा, हा इथं अडचणीत पा, इथं दिसतो थोडा. हा चल वर चल, इथं जाऊन दाखवतो मित्रांनो. पहिलाच मोर भेटलाय, पिंट्या आलाय पुढं पुढं छत्रीनं हलवीत चल. साप वगैरे असतात, किडे माकुडे, ते जरा साईडला होऊन जातं. मग चायचा मोर इकडे आहे अडचणीत आणि पिंट्या झाला इकडं रस्ता बनवीत पाय त्याने. चल अशी मेहनत घ्यायला लागते भाजी काढायला. पहिला रस्ता बनवून घेऊ राहिलाय, रस्ता बनव हे बघ, रस्ता बनवत बघ, पायता आणलाय तर निर्मळ रस्ता बनवून हा काढून घेतो. हे बघ मित्रांनो पहिलेच चायचा मोर भेटला. हे बघ चायचा मोर असा राहतो, बघून घ्या. त्याचं पानं बिणं बघून घ्या, ओळखायला पाहिजे. भाजी एक नंबर लागते बघ, भरदार भेटलाय. आणि त्याचेवाले ना दसऱ्याच्या टायमाला ना जमिनीतून खोदून आणि चाई पण सफेद राहतात त्या मुळ्या, त्याला भारी खायला लागतात. तर आता हा ना मोर काढून घेतो थोडा खाली जाऊन निर्मळीला, बराच अडचणात आलतो. चला आता एवढं काढून घेतो. रस्ता बनवीत चालू आहे आणि धुकं जाम आहे, तिकडून यायला चुकायला नको म्हणून ना. घाण पण भरपूर आहे, अडचण कोणी येत नाही. तर रस्ता बनवून घेतो, मग तिकडून यायला चुकणार नाही, मॅपची गरज पडणार नाही.
चल रे, मस्त रस्ता बनवून येतो, काय नको आपल्याला. या बघ, तो रस्ता बनवून घेतोय आम्ही. जवळजवळ अर्धा तास झालोय. एक कारयाचे झाड या वाढल्या ना, बार अख्खा भिजून टाकलाय आम्हाला. पण रस्ता काय कार्याचा संपना. इकडं डोंगर आहे, समोर धुक आहे, कुठं काय चालू काहीच कळत नाही. असं रस्ता बनवत चालू आहे अंदाजाने. त्याला थोडंफार माहित आहे त्याच्या अंदाजाने. फुल जंगल, फुल अडचण आहे, खतरनाक. फुल भिजून फुल पाऊस आहे. पिंट्या आहे का नाही काय? अरे हे काय आहे कुठं? हा बापरे, फार वरम वाढलं. हे बघ, एवढं खतरनाक इलाक्यात आलोय आम्ही. याच्यात चुकायचे चान्सेस नव्हे माणसाला भरपूर राहतात. एकदम खतरनाक काम आहे. हे बघ. फार आलं अंदाजे अंदाजाने पडलं तर. मित्रांनो इथं बघा पाणी कसं पडतंय बा डोंगरावरून, एकदम खतरनाक. आता आलो एकदम डोंगराच्या कडेला. थोडा रस्ता चांगला आहे. धबधबा पा समोर कसा एक नंबर. अरे बापरे, चटकायचं हे बाय खतरनाक. समोर एकदम भारी धब. हा इथं लपायला जागा आहे, पण आपल्याला इथंच मुक्कामी नाही राहता. छत्री बंद करू दे, जाम हवं आहे. नजारा तर पा. अरे छत्री उघडली. हे आपण लपलो मस्त, खतरनाक आहे. चल पुढं.
मित्रांनो एकदम खतरनाक पाणी पडतं इथं वरून धबधबा. ए एकदम खतरनाक. इकडे पा, आता आवाज घ्या आवाज. हे बा आता येईल. आला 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 आला. खतरनाक पिंट्या, जाम पावसाने हाल खराब केले. हे बा आला आला. हे बा हे खतरनाक.
मित्रांनो इथं होतो एकदम खतरनाक पडताय लाटा बा वरती नजारा, धुवनधार धबधबा आहे. जाम मजा आली, जाम भिजवलं. ती थंडी वाजायला लागली ना त्या इथं नाही. आता अजून इकडं वर चढायचंय डोंगरावर. चल पिंट्या. येतंय बा पहिल्यांदा खडूळ राहतंय, खाली जाता जाता सफेद होऊन जातो. आणि त्याच्याच खाली तुम्ही धबधब्या खाली आंघोळ करता. खरं तर डोंगरातून ना अशी खडूळ निघते पाण्याची, आणि आम्हाला सरळ इडानीच वर जायचे आता. या बा इकडं पण खडूळ आहे, पूर्ण खडूळ आहे. पिंट्या इडानीच वर जायचंय ना? हा चल मित्रांनो, इडानीच वर चालू आहे एकदम वर डोंगरावर. इथं बा खडूळ पाण्याचा धबधबा आहे, खाली जाऊन वितळवत जातो. वर आलोय आता सपाटीला. आता पाहतोय चाईचा मूर. इकडून असे डो झाडांवरून राहतो. सपाटीला आलोय तर बघू आता किती भेटतो. येता येता पावसाने हालत खराब केली. काय रे बघ वर जाऊन बघ. हा आता दा हालत खराब केले, पण बघू पूर्ण भिजावलंय. मित्रांनो, हा डोंगराचा तिसरा टप्पा चढून राहिलो, पण एवढी हालत खराब झाली ना, हवा धुकं आणि पाऊस एवढा चालू आहे ना, विचारूच नका. छत्रीचं तर कामच चालू नाही झालंय. जवळजवळ तीन घंट्यानंतर दुसरा येल सापडलाय मित्रांनो इकडं चायच्या मुराचा. पहा हा इथं शक्यतो झाडावरच राहता आणि याच्याच करवंदीच्या झाडावर आहे. रस्ता बनत चाललाय. इकडं पण आहे का? इकडं पण आहे मित्रांनो. इथं कुठं पिंट्याने पाहिलंय, पण त्याला नाही वाटत. हा येलाय पण त्याला नाही आहे सध्या, अजून भरपूर सीझन नाही त्याचं असं वाटत आहे. पिंट्या तिकडे हाय वाटत रे, इकडे हाय वाटत मित्रांनो. इथं आहे का? इकडे वर आहे. हा दिसतो का? हा इथं आहे. हा तो पण काढून घेतो. चला पिंट्या गेलाय तोडायला. इथं वर आहे तो. हा इथं हा बघ. पहिला तोडून तोडून घेतो, नंतर काढतो. इकडे तोडून ठेवतो सगळं. इथलं जे वरचा हा वर आहे तो पहिलं सर्व तोडून घेतो. हॅलो, त्याला झालं मित्रांनो. या बा चायच्या मोरावर आलोय. इकडं बा किती सुंदर मस्त आहे चायचा मोर. तेव्हा त्याचे पानं असे ओळखायचे. ही रानभाजी आहे आणि हिला चायचा मोर आणि तेव्हा खाली पण राहते ना ती चाय राहते, ती जवळजवळ ना दसऱ्याच्या दिवाळीत टायमाला येते. तो पण व्हिडिओ दाखवेल खालचा. आणि हे चायचा मोर आहे, तर चायचं मोर खावा आणि विकायला पण भरपूर राहतात आपल्या बाया घेऊन. एवढी मेहनत लागते ना, जवळजवळ साडेतीन घंटे लागले तेव्हा हा चायचा मोर भेटलाय मस्तपैकी. त्याच्यामुळे भरपूर मेहनत राहते त्याला. पाच दहा रुपयासाठी मोलभाव करू नका. आणि हे रानभाज्या चायचा मोर एक नंबर राहतो, जवळजवळ सगळ्यांनी खावा, एकदम नॅचरल ओरिजिनल. तर मस्त. तर तुम्हाला भाजी दाखवतो चायची कशी करायची आणि खात जावा अशा भाज्या. जवळजवळ तीन घंट्यानं भेटले, पण मस्त भेटले रानभाजी. हे आपा एक नंबर. गॅस पिंट्या सगळे काढून लय मेहनत करायला लागली. जवळजवळ तीन साडेतीन घंटे पाणी पावसात फिरलो तेव्हा भेटली, पण भारी. या पा हे असे चायचं मोर राहतं, पाहून घ्या. त्याचे पान ओळखीचं घ्या, पाहून घे, काढून घे. मस्त भेटली. इथं काट्या वय चांगला आहे, मस्त कावळा कावळा आहे. इकडं वरच्या पाटीला एकदम टोकावर आहे ना, इकडं मस्त भेटू राहिलाय.
तर घेतो काढून आता, भरपूर भेटू राहिलाय, दाखवतो नंतर किती भेटतो. पिंट्या घे काढून, तिकडून जाय, काटा असतील सांभाळून जाय. मित्रांनो जरा पा, पूर्ण धुकं आहे, हवा सुटले, पाऊस आहे, पाणी एकदम सेंटर होय. आम्ही डोंगराच्या वर बघितलं काय नजारा आहे, एकदम खतरनाक. इथं भेटलं जवळ, खाली जाळे हो, कवळा कवळा आहे मस्त. घेतो काढून, हे पा येईल जवळच भेटला आता, नंतर मग लय अडचणीत भेटलेले. हे बाई असं आहे, घेतो काढून मस्त. या आता चालू खाली, खाली धुक्काट आहे बरंच. आताशी पहिली पाटे, अजून दोन पाटे खाली उतरायचे आहे, भरपूर लांब जायचं आहे, जवळ दोन एक घंटे लागतील. किती वेळ लागेल रे पिंट्या खाली उतराय? हा दोन एक घंटे ना? हा दोन एक घंटे लागतील अजून. काही दिसत नाही, याला माहित आहे रस्ता जरा, ते रस्त्यानं चालू ना. मोकार दुकाट आहे, रस्ता समजत नाही. इकडे बाबा भेटले, त्यालाच विचारतो रस्ता कुठे, काहीच कळत नाही पावणे पावसात. बाबा इगतपुरीला जायला सरळ का येत रस्त्याने ना? पारधीक उतरणार का? हा योच रस्ता आहे मित्रांनो, बऱ्यापैकी थोडं माहित होतं. वर जायला होतो चायच्या मुराव, पण हे दुख चायच्या मुराव जायला होतं, पण दुखती ना, रस्ता समजत नाही ना काही. इकडं वर चायच्या मुराव हा आहे, थोडेफार भेटले भाजीपुरते. इड वर वर सापाटेल तिकडं हाच रस्ता आहे, चाललोय आता.
आहे ना तिकडं ते राहिलं ते वरतच गाई आहे.
आहे ना वर आहे ना ए हा मैदान इथं.
हा जर्सी गाई आहे ते. हा मग तिकडे ते वर.
चला एक रस्त्याने जातो आता, बऱ्यापैकी आहे माहीत, पण एकदा शंका काढून घेतली तर रात्र बरं दिवसभर इथंच फिरायला लागलं असतं, रस्ता सापडला नाही तर.
ते वरती चालतं मग चपाती जातात. काय दिसत का?
पिंट्या आला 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 आलो, हे बघ तळा दिसायला लागला बरं का. हे इथं बघ रेल्वेचा, हे इथं तळा आहे बघ. हा आलो बरं का, बऱ्यापैकी अंदाजानं आलो निघून, विचारून नाही घेतलं, शंका नको आहे का काही इकडे. चला भेटली रस्ता. खिंडीत आलो, पुढं मंदिर आहे एक, जवळजवळ किती वाजला बघ रे, एक मिनिट, हा तीन वाजले, जवळजवळ साडे दहाला गेलतो वर डोंगरात, तर आता आलोय तीन वाजता, म्हणजे विचार करा किती वेळा फिरलो डोंगरात. आता जातो घरी, मस्त तुम्हाला दाखवतो भाजी बनवलेली चायच्या मोराची. चायचा मोर भेटलाय,
पाणी नाही.
आणि हे मेका आणि एवढ्या गिरंद्या.
नाही. आमच्या इकडे पाणीच नाही.
आता ना मस्त चायच्या मुराची भाजी करून घेतो, दाखवतो तुम्हाला.
त्या खालून पडलं पाठ लागलं.
भाजीची चालू तयारी, जायचीच भाजी अशी येचून घेऊ राहिले, चांगली बनवायला.
सहाशे सहाशे. कारण पाणी उचला पाहिजे.
साफ करून झाले झाले ना का बाळा बरे. आता उकडत टाकायचे बा, इकडे येल काढून टाकले. उकडली का मग मस्त बनवून खायचे. हा का
केळीला आवडते.
पर तुला आवडते भाजी? हम्म, मस्त खावा. उकडून घेतली आता. आता पिळून मस्त तेल कांदे तयार करायची राहते. दाखवतो पुढं. मस्त असे उकडवून घ्यायचे शिजून. कांदा, मीठ, मिरची, हळद टाकली का झाली, गरम झाली का मस्त लागते खायला. ट्राय करा तुम्ही पण कधी.